नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलमध्ये. आज आपण बघणार आहे हदग्याच्या फुलाची भजी. तर मी कढई गरम करायला ठेवून त्यामध्ये तेल गरम करायला ठेवून दिलेलं आहे. तर आता आपण हे फुले साफ करून घेऊया, निसून घेऊया. तर इथे या फुलांचा देठ काढून टाकायचा आहे आणि फुलाच्या मध्ये जो कोंब असतो तो कोंब पण आपल्याला काढून टाकायचा आहे. तर इथे या पाकळ्या वेगवेगळ्या मी करून घेते. तुम्ही इथे त्या पाकळ्या एकत्र करून कट करून वगैरे पण याची भजी तुम्ही बनवू शकता. तर इथे मी एक एक पाकळीचा एक एक भजी असा बनवणार आहे. तर निसून घ्यायचे आणि नंतर हे फुलं पाकळ्या जे आहेत ते आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. तर आता आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये 1 चमचा हळद घालून घ्यायची, एक चमचा मिरची पावडर, त्याचबरोबर चवीनुसार 1 चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. आणि आवडत असेल तर ओवा घालून घ्यायचा. इथे मला ओवा आवडतो म्हणून मी ओवा घालून घेते, नसेल आवडत तर नाही टाकायचा. छान चव लागते ओवा घातल्यानंतर, म्हणून मी ओवा टाकते. त्यानंतर हे मिक्स करून घ्यायचे चांगल्या प्रकारे. घट्टच आपल्याला हे पीठ ठेवायचं आहे. त्यानंतर या हादग्याच्या फुलांच्या एक एक पाकळ्या बेसन पिठात बुडून आणि तळून घ्यायच्या आहे. छान अशा ब्राऊन होईपर्यंत दोन्ही बाजूने चांगल्या तळून घ्यायचे आहे तेलामध्ये लो गॅसवरती, म्हणजे छान अशा कुरकुरीत होतात. तुम्हाला कधी हदग्याची फुलं मिळाली तर नक्की या प्रकारे भजी करून बघा. याची भाजी पण बनवतात, खूप छान लागतात. अगदी एक वेगळी चव असते आणि मस्त लागतात. नक्की तुम्हाला कधी भेटले तर भाजी याची बनवा किंवा भजी बनवा. ही हादग्याची फुलं अगदी पित्त, वात आणि कफनाशक असून पौष्टिक असतात, शक्तिवर्धक मानले जातात. त्याचबरोबर डोळ्यांसाठी अगदी गुणकारी अशी ठरतात. त्याचबरोबर सर्दी, डोकेदुखी, त्वचारोग यांवर औषध म्हणूनही त्यांचा उपयोग केला जातो. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी आणि माहिती? व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय. नक्की तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करा, असेच नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येत राहील.